आता आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुरबाडमध्ये. कृषी उत्पन्न समितीच्या गाळ्यांच्या समोर अत्यंत घाण अशी पसरलेली, दुर्गंधीयुक्त घाण पडलेली. या घाणीमुळे येणाऱ्या जाणाऱ्यांच्या आरोग्यास फार मोठा धोका संभवू शकतो. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दर शुक्रवारी बाजार भरला जातो, पण त्याची घाण ही तशीच ठेवली जाते. आरोग्यास धोका असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीने या गोष्टीकडे लक्ष द्यावे. तसेच ज्या गाळ्यांमध्ये सुद्धा <clears throat> परिस्थिती एकदम बिकट आहे. तसेच लाईटचे मीटर कोणालाही या गोष्टीपासून बघत होता आपण आता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये प्रचंड अशी घाण पसरलेली आहे.
हा आता आहे. हो ना, लय भारी. हो ना.
या गोष्टीकडे कृ- कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, इतर कर्मचारी यांनी लक्ष दिले पाहिजे.